लाडसावंगी येथे आमरण उपोषणाचा तिसरा दिवस, प्रशासन मात्र साखर झोपेत. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथील कोलदरी गट नंबर 150, 151, 152, 153, 154 येथील शेतकरी अशोक मिसाळ, रतन मिसाळ, गणेश टेलर, पडूळ, इणूस शेख, रावसाहेब शेजूड, सांडू नाईक, हरिभाऊ बनसोडे, भागाजी पाटील हे शेतकरी आमरण उपोषणास बसले आहेत. 2-3 वर्षांपासून तहसीलदार, मंडळ अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना वारंवार निवेदन देऊनही अद्यापही आम्हाला न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही सर्व शेतकरी कुलदरी गट नंबर 150 मध्ये बसलो आहोत. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून मंडळ अधिकारी वारंवार उडवाउडवीची उत्तरे देतात. 4 वर्षांपूर्वी शेतकरी दोन बापलेकांना विजेचा शॉक लागला होता. शॉक लागल्यानंतर दोघा बापलेकाने झोडी करून रस्त्यापर्यंत आणावे लागले. जर रस्ता चांगला असता तर दोघाही शेतकरी पुत्राचे प्राण वाचले असते. जोपर्यंत न्याय मिळणार नाही आणि आम्हाला हक्काचा आमचा रस्ता मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असे माध्यमांशी बोलताना उपोषणकर्त्यांनी सांगितले. तसेच उपोषणकर्ते शेतकरी यांनी लाडसावंगी येथील अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.
नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. लाडसावंगी या ठिकाणी कोलदरी रस्त्यासाठी या ठिकाणी शेतकरी तब्बल 3 दिवस, आज तिसरा दिवस आहे, अमरण उपोषणास या ठिकाणी बसलेले आहेत आणि प्रशासन साखळीच्या झोपेत असल्याचं दिसत आहे. आणि बऱ्याचशा वयोवृद्ध उपोषणकर्त्याची तब्येत खालावली होती. आज या ठिकाणी करमाडचे बीट जमादार श्री संजय जगताप साहेब 2-3 दिवसातून सारखे चकरा मारत आहे. डॉक्टरचं प्रशासन सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेलं आहे आणि प्रशासन बाकीचं साखरेच्या झोपेत असल्याचं त्याला दिसून येत आहे. बाबा, काय सांगाल, तिसरा दिवस आहे आज उपोषणाचा?
आज तिसऱ्या दिवशी उपासाचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. बाबा, मी सांगतो तुम्हाला साहेब, आम्ही 2001 पासून झटू राहिलो. केवढे कागद गेलो काय आलो, काळे कागद. आमचा रस्ता काँग्रेसच्या काळात झाला होता, सत्य बोलतो, 2014 झाला ना. इथं देशमुख साहेब आले, इथं सगळे लोक आले, ते मानव होते मोठाले. आता मोठाले होते ते मोडू म्हणजे बाग मोडू लागले. तर ते म्हणे साहेब आमच्या पाय मला नाही म्हणे, त्यांनी का उडून जाऊ का देशमुख साहेब म्हणे, आता बेडिंग तुटून वरून आधार मग शेतकऱ्याच्या पाया पडा. म्हणजे 2-3 माणसं म्हणे मग आता पाया पडायला लागले, 2 महिने मारा. मग त्यानं काय केलं, अपील केली, हे काय ST काढला कोणाचा ST जमता. मग तारखे आम्ही केल्या, ते तारखेला आलेच नाही. मग आमच्याकडून निकाल लागला. तारखे केल्या आम्ही, जबाबदारी दिली तेव्हा जायचो आम्ही, ते एकदाच आले फिरू आलेच नाही, ते निकाल आमच्याकडून लागला. मग तवा झालं जो म्हणजे ते झाल्यानंतर काय मग आम्हाला मिळाला 2022ला.
2023ला.
हा, 2023ला मिळाला आम्हाला. नाही, पहिला एक मिळाला 22ला, पण 2023ला. मग आता 23 आता काय चालू आहे, 24 चालू आहे ना,
10 महिने होऊन गेले.
2024 चालू आहे.
हा, मग आता का नाही बरं? मग काय म्हणे मिळालं सर आता करा. नाही म्हणे आमच्या पोराची परीक्षा आली. परीक्षा बी आली नव्हती. 23 पहा आणि 24 पहा. बरं बाबा जाऊ द्या. ते झाल्यानंतर काय म्हणे मंडळ अधिकारी हे आलं म्हणे, इलेक्शन आलं, इलेक्शन आलं म्हणे. मग मुक्यात बसलो आम्ही. नंतर काय म्हणे हे लागलं म्हणे, आचारसंहिता लागलं म्हणे.
अच्छा साहेब.
असं करून करून एवढा टाईम आणला पण. आणि मग नंतर गेलो तसा साहेब म्हणे आचारसंहिता कशी झाली म्हणे तुम्हाला, त्यांनी बनवलं म्हणे तुम्हाला आचारसंहिता ह्या कामाला कशी झाली म्हणे तुम्हाला बनवलं म्हणे. मग चुकी सर्व मंडळ अधिकाऱ्याची आहे.
मग कालच्या वेळेस मंडळाधिकारी तलाठी साहेब तुमच्याकडे भेटीसाठी आले, त्यांना काय आश्वासन दिलं तुम्हाला मंडळाधिकारी तलाठी?
हा, ते मग आम्हाला म्हणाले जी शिव आहे ना ती मोकळी करू.
हा,
बाबा शिव म्हणलं का मोकळी, पुढे जा ना तुम्ही मोकळी करून, तुम्ही 154 गट नंबर तिथून मोकळा करा.
150 पासून.
नाही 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 नाही, तिथून जशी 154 लोक तिकून शिव आहे ना 154 लोक मोकळे करा त्या जाग्यामध्ये, 54 पण आम्ही सगळे मिळून जाऊ एवढं पुरे जा याच्यामध्ये. ते म्हणे नाही ना,
अर्ध माझंच केलं त्यानं.
हा अर्ध्यामध्येच गेला आता तिथवर करतो म्हणे आम्ही. तिथवर करून काय फायदा होता आमचा, त्याचाच फायदा. 22 वर्षांनी त्यानं होतील. मग काय केलं त्यानं, शिव तसा रस्ता आहे म्हणे. आता 20 वर्ष नाही झाला तेव्हा ते आता 50 वर्ष आमच्यावर राहत नाहीत. अहो 7-8 माणसं मेले माझ्या संगते हे करू करू चक्रा मारू मारू चक्रा मारू मारू.
तर पण 3 ते 4
ते भावलेने मेले तुमचे.
हा मग
वर्षापासून तुम्ही याचा पाठपुरावा करीत आहे शेतकरी वर्ग, आणि तुम्हाला जाण्या येण्यासाठी फार म्हणजे त्रास सहन करावा लागतोय.
हा हा
3-4 वर्षापासून तुम्ही त्रास काढतात आणि आता या ठिकाणी तुम्ही उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे
हा हा
घरात काढा ते भावलेने मेले दोन माणसं.
आणि शासन प्रशासन तुमच्याकडे दुर्लक्ष करते असं दिसत आहे.
मेले तर
तिसरा दिवस आहे आज उपोषणाचा, काय सांगता?
हा
हा, तेच आहे, दुर्लक्षच करू लागलं शासन आमच्याकडे. आम्ही 3 दिवसापासून उपोषणाला बसेले. हा, अन्न नाही, पाणी नाही, काही नाही, काही नाही. आमचा आवाज खालून गेला. आज जवळजवळ 5 जणाला आमच्यामध्ये सलाईनच्या बाटल्या दिल्या, सलाईन लावल्या आणि आता आम्ही बसलोय उपोषणाला.
बरं, तहसीलदार साहेबांची काय काय माहिती मिळाली, काय तुमच्याकडे भेटीला येणार आहे असं काय झालं का?
नाही, त्यांचा काही आदेश आला नाही, आम्हाला माहिती बी नाही. आणि ते मंडळ अधिकारी आले होते ना, ते म्हणे आम्ही शिवापर्यंत मोकळा करून देतो, पुढाचा काही आम्हाला अधिकार नाही, पुढचं तुम्ही पहा तुमच्या पद्धतीने काय करायचं करा, ते खाजगी आहे म्हणे, पुढं आम्ही काही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही.
बरं, यापुढे जर प्रशासनाने तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तुम्ही काय काय प्रतिक्रिया देणार तुम्ही, काय सांगा?
हा आम्ही काय आता जे आम्हाला करते करू, हे आता आमचं चांगलं हे मिळालं आम्हाला सपोर्ट. हा उपाशांचे चांगले कागद मिळेल, ते एकदम सपोर्ट मिळेल आम्हाला, काय करायचं करू नंतर.
जोपर्यंत तुम्हाला रस्ता मिळत नाही पण तुम्ही उपोषण सोडणार नाही.
जोपर्यंत उपास सोडणार नाही मला ना.
नाही. हा जोपर्यंत आम्हाला मिळत नाही ना रस्ता तोपर्यंत आम्ही उपासन सोडित नाही.
इकडे या.
या ठिकाणी
हा.
शेतकरी, वयोवृद्ध शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि तब्बल आज तिसरा दिवस त्यांचा या ठिकाणी आहे आणि फार त्रस्त शेतकरी या ठिकाणी. बरं, पावसामध्ये कालचा सुद्धा पाऊस चालू होता, काय सांगाल या संदर्भात?
हॅलो सर, माझं नाव अशोक रतन मिसाळ, एक सर्वसामान्य शेतकरी, मागासवर्गीय. आणि आम्ही जवळजवळ 2001 पासून तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, BDO साहेब असे अमुक तराचे अर्ज फाटे करून करून आजपर्यंत आम्हाला कोणताही न्याय मिळाला नाही.
हर वर्षी आम्ही सकाळ पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, प्रत्येक काळात जातो तहसीलला, चला बाबा आम्हाला रस्ता द्या, सर आम्हाला रस्ता द्या. अर्ज फाटे करून आमच्याकडे ओशीने मोठे कपाट भरलं तरी त्या ओशीचा फायदा झाला नाही आणि शेवट आम्हाला उपोषणाची पाळी आलेली आहे. आमच्यातील शेतकरी मागं 2-3 वर्षापूर्वी शॉर्ट लागून तिघांचे मृत्यू झाला, तर त्यांना नेण्यासाठी रस्ता नव्हता, तर आम्ही त्यांना पाठीवर टाकून रोडपर्यंत नेलं सर. तर आमची कोणी काळजी घेईना. आम्ही मुंबईसारख्या आपल्या एका कोकणासारख्या आदिवासी लोकांसारख्या या जंगलात राहत आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आमच्यासारखी दैन कोणाचीच नाही आणि अशी दैन आम्ही आता सहन करू शकत नाही. जर आम्हाला रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडत नाही. जीव गेला तरी मागं पाहणार नाही, एवढं सांगून आमचं हे आम्ही उपोषण अमर चालू ठेवणार आहे.
ज्या व्यक्तींना गेल्या वर्षी लागला शॉक शेतकऱ्याला, काय नाव?
4 वर्ष झाले. त्यांचं नाव किसन बाळाजी भावले, विठ्ठल किसन भावले. दोघं बापलेकांना लाईनीचं करंट लागून दोघं जागेवर वारले. तर त्यांना चिखलातून गाडी, मोटरसायकल काही जात नसताना आम्ही त्यांना पाठीवर टाकून रोडपर्यंत नेलं आणि रोडवरून मग गाडीत टाकून पुन्हा दवाखान्यात त्यांची मयत झाली.
पाठीवर
आणि अशा परिस्थितीत आम्ही जीवन जगून काय उपयोग आहे आमचा? त्यासाठी आम्ही हा उपोषण सोडत नाही. जीव जरी गेला तरी आम्हाला परवडेल, परंतु आम्हाला रस्ता मिळाल्याशिवाय आम्ही या जागेवर उठणार नाही, असे सांगतो. आम्ही सर्व शेतकरी कळकळून बोलतो आहे.
या ठिकाणी 4 वर्षापूर्वी ज्या शेतकऱ्याला बाप लेकाला जो शॉक लागलेला होता करंट सप्लायचा, त्यावेळेस जर रस्ता चांगला असता त्या शेतकऱ्या दोघा बाप लेकाचा जीव वाचवला असता, असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. जर रस्ता जर सरळ असता तर टापोटाप दवाखान्यापर्यंत त्यांची व्यवस्था झाली असती आणि त्यांचा जीव दोघा बाप लेकाचा वाचला असता.
हा टाइम असून वाचला असता ना.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, 150 गट नंबर, 151, 152, 153 आणि 154.